Airoli Varta, आरसा समाजाचा.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने आई तुळजाभवानी मंदिराच्या वातानुकूलित सभागृहाचे उद्घाटन कार्यक्रम पार पडला. मंडळाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचे महिलांनी औक्षण केले व त्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच मंडळाचे माजी अध्यक्ष तुकाराम आबा आंबरे यांच्या हस्ते कोन शिलेचे अनावरण करण्यात आले. व्यासपीठावर दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन केले. रत्नागिरी जिल्ह्यातील गावोगावचे सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक यांचा सत्कार शाल व पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन या सोहळ्याचा कार्यक्रम प्रसंगी करण्यात आला. तसेच आताच भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले सुभेदार महेश तुकाराम आंबरे यांचा देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांना संस्थेच्या वतीने रत्नागिरी भूषण हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजन विचारे, आमदार निरंजन डावखरे, आमदार रमेश पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी ज्येष्ठ नगरसेवक एम.के. मडवी, विनया मडवी, तसेच उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, समाजसेवक राहुल पालांडे, ॲडव्होकेट दीपक गायकवाड यांनी उपस्थिती दर्शवली. त्यांचे देखील स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यकारिणी सदस्य संतोष मोरे यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन रुपेश कदम यांनी केले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि घेऊया या कार्यक्रमाचा एक आढावा.
मला वाटतं सर्वप्रथम मी रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ यांच्या वतीने आज या ठिकाणी एका हॉलचं उद्घाटन, तुळजाभवानी हॉल हा याचं उद्घाटन आज या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी सोहळा होते. या संस्थेला 31 वर्ष पूर्ण झाले आणि 31 वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल तुळजाभवानीचं मंदिर आहे या ठिकाणी बांधलेलं आहे. त्यानंतर हा संपूर्ण हा मराठा सेवा संघाच्या वतीने या ठिकाणी रत्नागिरी हे सुद्धा हॉल या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. मला वाटतं अजून त्यांचा वरचा सुद्धा हॉलचं लोकार्पण त्या ठिकाणी होणार आहे. मी आमचे सन्माननीय कमलाकर दादा आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी धन्यवाद देतो आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांच्यातून असंच चांगलं कार्य घडो. धन्यवाद.
आज ऐरोली इथे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमाने एक मी असं मानतो की हा कौटुंबिक सोहळा आहे आणि सर्व समाजाची लोक या इकडे या निमित्ताने एकत्र आलेत. आपण बघितलं तर हुबेहूब तुळजाभवानी मातेची या इकडे मूर्ती उभी केली आणि तो जो एक अलौकिक असं दर्शन या इकडे सगळ्यांना होतं, त्यासाठी मी सगळेच मराठा सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या अध्यक्षांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या दृष्टिकोनाने हॉल तयार केला आहे, अभ्यासिका तयार करतायत. माझी त्यांना या त्यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा आहे आणि त्यांना मी विनंतीही केली की त्यांच्या या कार्याला जर मला समाजाच्या वतीने काही सेवा करण्याची संधी भेटली तर निश्चितच या इकडे ई लायब्ररी जे काही तयार करणार आहेत त्याच्या माध्यमाने समाजाच्या मुलांना एक चांगलं शैक्षणिक आपल्याला दर्जा देता येईल आणि त्याच्यामधनं चांगले डॉक्टर्स, चांगले इंजिनियर्स, चांगले अधिकारी बनू शकतील. त्या दृष्टिकोनाने त्यांनीही मानस पुढे आम्ही असं नेऊ असं सांगितलेलं आहे.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघातर्फे मागील 32 वर्षापासून ही संस्था चालू आहे. परंतु 2014 साली ज्या वेळेला आपण सिडकोकडून जागा विकत घेतली त्यानंतर आता पाषाणी स्वरूपी मंदिर आपण 2022 साली स्थापन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून मराठा समाजासाठी एका भवन किंवा सभागृह व्हावं या उद्देशाने सभागृहाचं कामकाज आपण इथं करत होतो. बऱ्याचशा दानशूर व्यक्तींची इथं यासाठी मदत लागली. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचा फार मोलाचा वाटा या सभागृहाच्या निर्मितीमध्ये आहे आणि त्या अनुषंगाने आमची एकंदरीत वाटचाल चालू आहे. अजून उर्वरित एक सभागृह शिल्लक आहे, भविष्यामध्ये लवकरच ते देखील आम्ही पूर्ण करू.
या ठिकाणी हे जे सभागृह आहे आता म्हणजे दादांचं एक स्वप्न आहे की गरीब किंवा आर्थिकदृष्ट्या हे असणाऱ्या अशा व्यक्तींना सुद्धा सहकार्य कशा पद्धतीने आता या सभागृहाची एकंदरीत हे होणार आहे?
नाही, हे सभागृह म्हणजे काय एक व्यवसाय म्हणून निर्मिती केलेली सभागृह मुळात नाहीच आहे. हे एक भक्तांसाठी उपलब्ध असलेलं सभागृह आहे आणि जेणेकरून देवीच्या मंदिरामध्ये ज्याप्रमाणे गोरगरिबांची लग्न होतात त्याप्रमाणे गोरगरिबांची लग्न मंदिराच्या आवारामध्ये एका सभागृहात होतील आणि एक माफक दरामध्ये ती आपण सेवा उपलब्ध करून देणार आहोत.
या उद्घाटन प्रसंगी खरंच आम्ही सगळेजण अगदी उत्साही आणि आनंदी आहे. याचं अगदी 100-101% श्रेय आमचे अध्यक्ष कमलाकर दादा यांनाच जातं, कारण आम्ही सहकार्य केलेलं आहे, पण त्यांनी आमच्या पूर्ण पाठीशी आर्थिक असू देत किंवा त्यांनी वेळ दिला, त्यामुळेच हे शक्य झालं. अन्यथा हे शक्य होणं कठीण होतं. आणि खरंच असा माणूस आम्हाला मिळाला रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाला, ते मी खजिनदार या नात्याने खरंच मी तुळजाभवानीला धन्यवाद देते आणि त्यांचं असंच कार्य चालू राहू देत आणि ह्या आमच्या मंडळाची उत्तरोत्तर प्रगती होऊ देत ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.